Fino बँकेची बँक ऑन व्हील्स उपक्रमाद्वारे पालघर जिल्ह्यात बँकिंग, आधार आणि आर्थिक सेवा उपलब्ध. महाराष्ट्रातील बँकिंग विषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी तसेच आर्थिक सेवांचा लोकांपर्यंत सहजतेने लाभ पोहोचवण्यासाठी फिनो पेमेंट्स बँकने Fino bank bank on wheels या मोबाईल व्हॅन उपक्रमाची घोषणा केली. या उपक्रमासाठी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे गोवा आणि महाराष्ट्राचे गणेश एच यांच्या हस्ते पालघर येथील बोईसरजवळील खैरेपाडा या मैदानात उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला फिनो बँकेचे प्रादेशिक प्रमुख सचिन साळुंके, U I D A I प्रकल्प प्रमुख विनेश कुदळे आणि क्रॉस लीड मिलिंद खैरनार तसेच बँकेच्या स्थानिक कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. बँक ऑन व्हील्स उपक्रमाचा उद्देश या उपक्रमाद्वारे तंत्रज्ञानावर आधारित बँकिंगच्या फायद्यांचा लाभ आणि आर्थिक सेवांपासून वंचित असलेल्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आहे. सत्तावीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या कालावधीत ही मोबाईल व्हॅन पालघर जिल्ह्यातील विविध तालुक्यातून प्रवास करणार असून जवळपास चाळीस टक्के गावांना सेवा देणार आहे. उद्घाटनावेळी you I D A आयचे गोवा आणि महाराष्ट्राचे अधिकारी गणेश एच म्हणाले, तंत्रज्ञानाचा लाभ खेड्यापाड्यांपर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे. राज्यातील साठ टक्केपेक्षा जास्त लोकसंख्या दुर्गम भागात राहत असून बँकिंग व आर्थिक सेवा उपलब्ध होण्यास अडचणी त्यांना निर्माण होतात. बँक ऑन व्हील्स सारख्या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील लोकांना आर्थिक सेवांमध्ये सहभागी होण्याची चांगली संधी मिळते. फिनो बँकेने घेतलेल्या या पुढाकाराचे आम्ही अभिनंदन करतो व लोकांनी या संधीचा लाभ घेत स्वतःला आर्थिकदृष्ट्या सक्षम करावे असे त्यावेळी आवाहन केले. बँक ऑन व्हील्स उपक्रमाच्या माध्यमातून मिळणाऱ्या सेवा आर्थिक साक्षरता वाढवणे, आधार नोंदणी व अपडेट करणे, नवीन फिनो बँक खाते उघडणे, आधार आधारित व्यवहार, मायक्रो एटीएमच्या माध्यमातून पैसे जमा करणे व पैसे काढणे, पैसे ट्रान्सफर करणे, युटिलिटी बिल भरणे, मोबाईल रिचार्ज, आरोग्य, जीवन जीवन आणि मोटार विमा खरेदी. हा उपक्रम पालघर जिल्ह्यातील वसई, डहाणू, तलासरी, वाडा, विक्रमगड, जव्हार आणि मोखाडा या तालुक्यांमध्ये आयोजित केला जाणार आहे, ज्याद्वारे आर्थिक साक्षरता व बँकिंगचा वापर वाढवण्याचा उद्देश आहे.
आता हा जो इव्हेंट आपण चाललेला आहे, हा एकदम त्याच अनुषंगाने इव्हेंट आहे.
हम्म तिकडे काहीच कागद काहीच करू शकत
हे कस्टमरसाठी रीच होण्यासाठीच आहे. हे आम्ही गावोगावी किंवा एखाद्या तालुक्यात किंवा एकदम रुरल एरियामध्ये ही ऍक्टिव्हिटी आहे आणि म्हणून ही बँक ऑन व्हील, बँक तुमच्या दारी किंवा बँक बरोबर अ, आम्ही आहोत अशा पद्धतीचा हे इव्हेंट आहे.
नाही. मग तिकडे बांधकाम नाही करू शकत ना तुम्ही.
हे एक इनिशिएटिव्ह आहे बँकेचं की जेणेकरून हे विजिबिलिटी त्या तिकडच्या एरियामध्ये किंवा त्या त्या गावामध्ये जाऊन किंवा एखाद्या रुरल, एकदम रुरल एरियामध्ये जाऊन आम्ही त्या कस्टमरला अप्रोच करतो फिनो पेमेंट बँक.
तुम्ही तिकडे बांधकाम केलं त्यांनी. दिलेलं
जर एखादा रुरल एरियामध्ये एखाद्या कस्टमरला क्वेरी आली किंवा त्याचा बॅलन्सचा चॅलेंज असेल काही किंवा एक्स वाय झेड त्याची टेक्निकल काही क्वेरी असेल, त्या सगळ्या क्वेरी सॉल्व्ह करण्यासाठी एक तर आमचं कस्टमर केअर आहे. परंतु आपण जर आपण जर बघितलं की आमचे जे कस्टमर आहेत ते एकदमच रुरल किंवा गावातले जर कस्टमर, त्यांना जर कदाचित कस्टमर केअर वरती ते त्यांना सोल्युशन मिळत नसेल, तर आमचा प्रयास असा आहे की प्रत्येक खेडेगावामध्ये किंवा विलेजमध्ये आम्ही एक सी एस पी ठेवतोय आणि ते सी एस पीकडे सगळे आमचे बँकेचे राईट्स असतात. त्यांना आम्ही ट्रेनिंग देतो, त्यांचे आमचे एक्झाम्स असतात, ते एक्झाम्स आम्ही सगळे क्लिअर करून घेतो आणि त्या सी एस पीला सगळी ट्रेनिंग देतो की ह्या कस्टमरला आपण सोल्युशन कसं द्यायचं एखाद्या ह्याचे. त्याच्या व्यतिरिक्त आमचे एक्झिक्युटिव्ह असतात, ते त्या सी एस पीला ट्रेनिंग देतात की कुठला कस्टमर आला तर आपण त्यांना कसं मॅनेज करतो. खूप सारे क्वेरी असतात, जसं एक्झाम्पल की माझे रिस्ट्रिक्शन्स लागले कुठल्या X Y Z transaction wrong transaction झाले, तर तो कस्टमर त्या सी एस पी पॉईंटवरती येऊन ते निदान करू शकतो. त्या सी एस पीला ए बी सी पॉईंट्स आम्ही ट्रेन केलेले असतात किंवा त्या सी एस पीला त्याचं ट्रेनिंग दिलेलं असतं. सगळं ऑनलाईन आहे. आम्ही सगळा बिझनेस चॅनल थ्रू करतो, आम्ही सगळा business C S P through करतो. आमचे काही ऑफिस आहे, जसं बोईसरला यशवंत प्लाझामध्ये आमचं ऑफिस आहे, आम्ही ते सी एस पी पॉईंटसाठी ऑफिस ठेवलेलं आहे बोईसरसाठी. असे प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये आमचे ऑफिसेस आहेत, काही ठिकाणी ब्रांचेस पण आहेत. तर त्या तिकडे आमचा ओन स्टाफ ऑपरेट करतो आणि मुळात सी एस पी पॉईंट किंवा कस्टमर तिकडे येऊन त्यांचं क्वेरी रिझॉल्व्ह करू शकतात. परंतु बोईसरमध्ये पालघरचा माणूस पूर्ण इकडे येऊ शकत नाही, त्यासाठी आम्ही सी एस पीलाच ट्रेन करतो. सी एस पी हे त्याच्यासाठी एक बँक आहे.